नमस्कार, Mandar Sumangal या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी मंदार खळदकर गुरुजी. वेगवेगळ्या विषयांची माहिती आपण या चॅनलद्वारा घेत असतो. आज आपण पाहणार आहोत की दुकानामध्ये, घराच्या बाहेर कोहळा बांधला जातो, तर तो कोहळा का बांधायचा आणि तो कसा बांधायचा याच्याविषयी मी आपल्याला माहिती देणार आहे. जरूर असेच माझ्या या चॅनलला सतत जोडलेले राहा. वेगवेगळ्या विषयांच्या विषयी आपण चर्चा करत राहू आणि आपल्याला जी काही माहिती आवडेल, जे व्हिडिओ आवडतील ते लाईक करत जा आणि आपल्या परिवारामध्ये शेअर करत जा. ज्यांनी माझा हा चॅनल सबस्क्राईब केलेला नसेल त्यांना एक विनंती की त्यांनी माझा चॅनल हा सबस्क्राईब करावा. तर कोहळा आपल्या घरामध्ये, दुकानामध्ये, आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी बांधला जातो. सर्वसाधारणपणे असं आहे की आपल्या घरामध्ये किंवा आपल्या दुकानाच्या ठिकाणी येणाऱ्या ज्या काही वाईट शक्ती आहेत, या वाईट शक्ती याच्यापासून आपल्याला संरक्षण मिळावं, नजर दोषापासून आपल्याला संरक्षण मिळावं, कोणाची नजर लागू नये, दृष्ट लागू नये आणि त्या दृष्टीपासून, नजरेपासून आमचं रक्षण व्हावं यासाठी कोहळा बांधला जातो. दुसरी गोष्ट अशी आहे की आपल्या घरामध्ये येणारे सगळेजण जी काही मंडळी आहेत ही सगळी पॉझिटिव्ह असतील असं नाही, तर काही लोक ही नकारात्मक पण असू शकतील. पण आपल्या घरामध्ये येताना तो कोहळा असा बांधला जातो की त्या कोहळ्याच्या खालून त्यांची आपल्या घरामध्ये एंट्री होईल, प्रवेश होईल, अशा पद्धतीने तो बाहेर असा टांगला जातो. का तर बाहेरून येणाऱ्या माणसाच्या मनामध्ये कदाचित वाईट विचार असतील तर त्या कोहळ्याखालून आल्यामुळे त्यातल्या वाईट गोष्टी किंवा वाईट विचार तो कोहळा ॲब्सॉर्ब करून घेतो, शोषून घेतो आणि त्या व्यक्तीला शुद्ध करूनच तो घरामध्ये पाठवतो. अशा आपल्याकडे धारणा आहेत आणि श्रद्धा आहेत आणि म्हणून तो कोहळा बांधला जातो. तर कोहळा बांधण्याची पद्धत आहे ती आपल्याला जमायला पाहिजे आणि तो कसा बांधायचा त्याच्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट आहे की कोहळ्याची पूजा करणं, त्या कोहळ्यावरती काजळाच्या रेषा असणं हे पण महत्त्वाचं आहे. त्याच्यावर स्वस्तिक असणं आणि ओम असणं हेही तितकंच महत्त्वाचं आहे. तर ही जी कोहळा बांधण्याची जी पद्धत आहे ही पद्धत फार जुनी आहे, आपल्याकडे फारशी ती प्रचलित नाही, पण आता बरेच लोक बांधायला लागलेत. परंतु तुम्ही आंध्र प्रदेशामध्ये जर का गेलात, महाराष्ट्राच्या बाहेर काही प्रदेशांमध्ये गेलात तर प्रत्येक दुकानाच्या बाहेर, घराच्या बाहेर तुम्हाला हा कोहळा टांगलेला दिसेल. अशा पद्धतीने हा कोहळा सगळीकडे तिकडे वापरतातच, परंतु आपल्याकडे आता हल्ली काही लोक आवर्जून वापरायला लागलेली आहेत. आणि त्याचं महत्त्व जे काही आहे ते मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं की वाईट गोष्टीपासून, दुष्ट शक्तींपासून आम्हाला संरक्षण मिळावं आणि कोणत्याही वाईट नजरेपासून आमचं घर सुरक्षित राहावं एवढ्या इच्छेने आपण तो कोहळा बांधला जातो. आता हा कोहळा बांधत असताना जेव्हा तो बाजारातून आपण आणतो तेव्हा तो थोडासा देठ असलेला कोहळा आपण आणला पाहिजे. आणि तो आणल्यानंतर प्रथमतः त्या कोहळ्याला स्वच्छ धुवायचं आणि धुतल्यानंतर कोरडा करून घ्यायचा फडक्यानी आणि त्याच्या बरोबर समोरासमोर ओम आणि स्वस्तिक काढायचं आणि त्याच्यानंतर जे स्वस्तिक आहे ते कुंकवाने काढायचं आणि ओम जे आहे ते अष्टगंधाने काढायचं. अशा पद्धतीने त्याच्यावरती ते काढून घ्यायचं. मी आपल्याला माझ्या या व्हिडिओमध्ये चित्र दाखवतो आहे की या पद्धतीने आपण ते चित्र काढावं आणि ते काढून झाल्यानंतर खालपासून वरपर्यंत काजळाने एक एक किंवा दोन रेषा ओढायच्या आणि त्याच्यानंतर हा कोहळा देवाजवळ न्यायचा. देवाजवळ ठेवून त्याला हळद, कुंकू, गंध, अक्षता, धूप, दीप या सगळ्या गोष्टी अर्पण कराव्यात, नमस्कार करावा आणि येणाऱ्या वाईट शक्ती आणि नजर दोष या सगळ्यांपासून आमचं रक्षण करावं यासाठी त्याची प्रार्थना करावी. आणि घरामध्ये किंवा घराबाहेर ते जे कोहळं आहे किंवा कोहळा जो आहे तो एखाद्या आता हल्लीच्या याच्यामध्ये कोहळा विकणारे जे लोक असतात त्यांच्याकडे जाळ्या पण मिळतात. त्या जाळीमध्ये तो बरोबर कोहळा असा उभा बसतो आणि त्याला वरती टांगण्याची व्यवस्था केली जाते. किंवा एखादं शिंकाळ्यासारखं जे तिकाटणं असतं त्याला दोऱ्या लावून त्याच्यामध्ये तो कोहळा बांधला जातो. किंवा त्याच्याही पेक्षा म्हणजे असं केलं जातं की लाल रंगाच्या कापडामध्ये हा कोहळा घराच्या बाहेर बांधला जातो. अशा वेगवेगळ्या पद्धतीने आपण बांधला जातो. कोहळा बांधल्याने आपल्याला मिळतं काय, तर कोहळा बांधल्याने आपल्या घरातल्या लोकांना दीर्घायुष्य मिळतं असा विश्वास आहे. त्याच्यानंतर आपल्या घरातल्या लोकांना आरोग्य लाभतं असाही विश्वास आहे.
आपल्या घरात जी काही लहान मुलं असतील, बाळं असतील, मुलं मुली असतील, यांना कदापि कोणती दृष्ट लागत नाही असा एक विश्वास आहे. आणि दुष्ट शक्ती आमच्या घरामध्ये किंवा दुकानामध्ये प्रवेश करू शकत नाहीत असाही या कोहळ्यावरती आपला विश्वास आहे. आणि म्हणून नजर दोषापासून हा कोहळा आपलं रक्षण करतो आणि आपलं घर सुरक्षित ठेवतो. मग आता हा जो कोहळा आहे, काजळ रेष ओढल्यानंतर दुष्ट शक्तींपासून रक्षण करते. ओम या अक्षरामध्ये अध्यात्म आहे, स्वस्तिक या अक्षरामध्ये मांगल्य आहे आणि काजळाच्या दोन रेषा ज्या आहेत याच्यामध्ये दुष्ट शक्तींचा संहार करण्याचं सामर्थ्य, अशी तीनही प्रतीक याच्यामध्ये आलेली आहेत. म्हणून मुख्य दरवाजा जो आहे आपल्या घराचा, या दरवाजाच्या बाहेरच्या बाजूला जिथे व्यक्ती त्या कोहळ्याच्या खालून येईल असा बरोबर वरती हुक करून घ्यावा दरवाजाच्या बाहेर आणि तो त्या हुकाला तो कोहळा टांगावा किंवा दिसेल अशा ठिकाणी दरवाजाच्या बाहेर कुठेही आपण टांगला तरी चालेल, पण हा घराच्या बाहेर लटकवावा आणि जेणेकरून तो सर्वांना दिसेल असं लक्षात घ्यावं. विशेष सण किंवा विशेष दिवस जर का असेल तर कोहळा शक्यतोवर शनिवारी किंवा अमावस्येला हा कोहळा बदलावा. शनिवारी एकतर बदलावा किंवा अमावस्येला बदलावा. आणि विशेष म्हणजे महत्त्वाची टीप अशी आहे की कोहळा हा सूर्यास्तानंतर बांधावा. जर लाल वस्त्रामध्ये कोहळा बांधलेला असेल आणि लवकर खराब झाला तर ते दुष्ट शक्तींच्या नष्ट होण्याचं चिन्ह मानलं जातं. आणि कोहळा बांधण्याची ही पद्धत आपल्या संस्कृतीतून आलेली आहे आणि तिच्यामध्ये घराचं रक्षण करण्याची शक्ती आहे असा विश्वास आहे. तर कोहळा टांगल्यानंतर कधी 8 दिवसातच खराब होईल, कधी 15 दिवसामध्ये खराब होईल. याचं कारण का की अशुभ ऊर्जा त्या कोहळ्याने ॲब्सॉर्ब केली आणि म्हणून तो खराब झाला, शोषून घेतले त्यांनी. आणि म्हणून अशुभ ऊर्जा संपवण्याची त्याची जी क्षमता आहे ती क्षमता आता संपलेली आहे, म्हणून तो कोहळा खराब झाला आणि त्यातून मग पाणी गळायला लागतं, तो खराब होतो. असं ज्या वेळेला होतं त्यावेळेला हा कोहळा काढून घ्यायचा आणि कचऱ्यामध्ये टाकून द्यायचा आणि पुन्हा नवीन कोहळा आणून लावायचा. कदाचित सुरुवाती सुरुवातीला हे कोहळे लवकर लवकर खराब होतात आणि आपल्या घरातली अशुभ ऊर्जा नष्ट होते आणि जशी जशी अशुभ ऊर्जा नष्ट होऊन जाईल तसं तसं हा कोहळा पुढे पुढे, काही लोकांचा असा अनुभव आहे की हा कोहळा कमीत कमी एक एक वर्ष खराब होत नाही.
त्याहीपेक्षा जास्ती दिवस हा टिकतो. तरी <clears throat> हा मग कोहळा बदलायचा केव्हा? तर मी सांगितलं हे की शनिवारी हा कोहळा बदला किंवा सोमवती अमावस्या, शनी अमावस्या किंवा नुसती अमावस्या किंवा दिवाळीची जी अमावस्या असते त्या दिवशी आपण कोहळा बांधावा. आणि अशा वेळेला बांधलेला जो काही कोहळा आहे किंवा त्याच्या आधी जर का बांधलेला असेल तर तो खराब नसेल झालेला तरी सोमवती अमावस्या किंवा शनी अमावस्या किंवा दिवाळीची अमावस्या याला कोहळा खराब नसेल झालेला तरी सुद्धा बदला. आणि या दिवशी नवीन कोहळा आपण बाजारातनं आणून मी सांगितलं या पद्धतीने तो बांधावा. धुवून घ्यावं, पुसून घ्यावा, त्याच्यावर स्वस्तिक ओम काढावा, दोन काजळ्याच्या रेषा माराव्यात आणि तो कोहळा बांधावा. एरवी जर कोहळा खराब झाला तर कधीही कोणत्याही शनिवारी आपण तो बदलू शकतो आणि एरवी लावताना सुद्धा शनिवारीच लावायचा आणि नेहमी सूर्यास्तानंतरच हा उपाय करायला पाहिजे. कोहळा घरामध्ये किंवा व्यवसायाच्या ठिकाणी लावताना त्यावर बाहेरून आलेल्या लोकांची नजर नक्की पडायला हवी हे मात्र लक्षात घ्या. आणि बाहेर लावताना बाहेरची व्यक्ती त्या कोहळ्या खालून आली पाहिजे अशी पण व्यवस्था करता आली तर ती जास्ती चांगली राहते. कोहळा टांगायचा, हा कोहळा टांगल्याने नकारात्मक शक्ती राहत नाहीत. बाहेरून येणारी व्यक्ती जर आपल्याशी खूप चांगले बोलत असेल पण मनामध्ये जर का त्याच्या वाईट ईर्ष्या बाळगून ती व्यक्ती जर का आलेली असेल तर ते जे सगळे मनातले भाव आहेत ते बदलून जातात आणि त्याचा परिणाम घरातल्या व्यक्तीवरती जो होणार होता तो होत नाही. उगाचच व्यवसायामध्ये चिडचिड वाढणं, व्यवसायामध्ये अडचण येणं, प्रगती न होणं, काहीतरी बाहेरची बाधा आहे असा भास होणं, याकरता एक कोहळा दुकानामध्ये आणि एक कोहळा आपल्या घरामध्ये जरूर टांगून घ्यावा. म्हणजे बाहेरून येणारी व्यक्ती त्या खालून आली पाहिजे, त्यामुळे कोहळा तिथेच त्या व्यक्तीच्या वाईट विचारांवर परिणाम करेल, आपल्या घरातल्या अशुभ नकारात्मक शक्ती कमी होतील. याकरता या पद्धतीने कोहळा बांधावा. असेच माझ्या या चॅनलला सतत आपण जोडलेलं राहा आणि जर आपल्याला ही माहिती आवडली, व्हिडिओ आवडला तर आपल्या परिवारात शेअर करत राहा. अजून एक कोहळ्याचा एक सुंदर उपयोग तुम्हाला सांगतो की कोहळा जो आहे हा कोहळा मुळामध्ये देवीला बलिदानाकरता नवरात्रामध्ये वापरला जातो. म्हणजे आम्ही नवरात्रामध्ये नवचंडी होम केल्यानंतर तो नवचंडी होम झाल्यानंतर देवीला कुष्मांड बली द्यायला सांगितलेला आहे. आणि कुष्मांड बली याचा अर्थ म्हणजेच कोहळा, त्या कोहळ्याला कुष्मांड असं म्हणतात आणि त्या कुष्मांडाचा बली द्यायला सांगितलेला आहे. खरं तर हे जे काही कोहळा, हे जे काही फळ आहे हे काकडी वर्गातलं फळ आहे आणि त्याच्यामध्ये पाणी भरपूर आहे. आणि मला एका फळांच्या भाज्यांच्या अभ्यासकाने असं सांगितलं होतं की सर्वात जास्ती प्राणशक्ती ही या कोहळ्यामध्ये आहे. आणि जी लोक डाएट करतात किंवा जी लोक कच्चं अन्न खातात, अशा काही संस्था किंवा असे डाएट सांगणारी जी लोक आहेत त्यांच्या आहारामध्ये हा कोहळ्याची नुसती कोशिंबीर किंवा नुसता कोहळा किसूनही ते खातात दिवसभरामध्ये. या कोहळ्यापासून अनेक पदार्थही बनतात, भाजी बनते, आमटी बनते. कर्नाटकातले लोक त्याला होळी अन्न म्हणून त्याच्यावरती आमटीसारखा आणि नारळाचं दूध वगैरे घालून अशी छान त्याची भाजी बनवतात. आणि पेठा जो आहे तो सुद्धा कोहळ्यापासूनच बनतो. असा सुंदर उपयुक्त असा कोहळा जो आहे हा खायला सुद्धा अत्यंत चांगला आहे. उन्हाळ्यामध्ये जशी काकडी आपल्याला शरीराला शीतलता देते तसा हा कोहळा पण आपल्याला एक प्रकारची शीतलता देतो. तहान तहान जी काही होत आहे त्या तहानेपासून आपल्याला शुष्कता येते, त्याच्यापासून पण आपल्याला हा एक प्रकारचा आराम देतो. असा हा कोहळा बहु उपयोगी आहे. आणि याची जी वेल आहे ती जमिनीवर उगवली जाते आणि जमिनीवर मोठमोठाले कोहळे येतात. तर या कोहळ्यामध्ये <clears throat> ज्याला असं म्हणतात की याच्यामध्ये व्हिटॅमिन सी आहे, त्याच्यानंतर बी आणि B3 आणि कॅल्शियम, पोटॅशियम, मॅग्नेशियम, लोह यांच्यासारखी सगळी खनिजं या कोहळ्यामध्ये आहेत. आणि पचन सुधारण्यासाठी, रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी आणि शरीरातील पाण्याची पातळी सुरक्षित संतुलित ठेवण्यासाठी ही मदत करणारा हा कोहळा आहे. आणि याशिवाय कोहळा स्वयंपाक, औषध, धार्मिक कार्यामध्ये सर्वत्र हा कोहळा वापरला जातो. सर्वसाधारणपणे याचं 2 ते 5 किलो वजन असू शकतं. आणि कोहळ्याची भाजी, कोहळ्याची कोशिंबीर, कोहळ्याचा रस म्हणून आपल्याकडे वापरला जातो. आयुर्वेदामध्ये हा औषध पण आहे. म्हणून रोगप्रतिकार शक्ती, डिहायड्रेशन, पचनशक्ती, वजन कमी करणं, शरीरशुद्धी आणि हृदय या सगळ्यांकरता हा कोहळा अत्यंत फायद्याचा आहे. सर्व अर्थाने सर्व बाजूने मी आपल्याला या कोहळ्याची माहिती सांगितली. असेच माझ्या या चॅनलला जोडलेले राहा, चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. मंगलमूर्ती.